जय शिवराय मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU. तर आज आपण आहे लाडकी बहीण योजनेची eKYC केली परंतु त्यानंतर पैसे येणं बंद झाले, तर त्याचं काय कारण असेल व त्यासाठी आपण तक्रार कुठे नोंदवू शकतो व त्यासाठी पात्रता अपात्रता काय आहे, तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर यायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्याच्या नंतर तुम्हाला सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता पहिलीच वेबसाईट आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे खूप सारी माहिती दिली, परंतु तुम्हाला खाली यायचं नाही. तर ladkibahin.maharashtra.gov यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता 404 not found तर असं दिसेल आणि गो टू होम पेज यावर क्लिक करायचं आहे. गो टू होम पेजवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता लाडक्या बहीण योजनेचे नोव्हेंबरच्या आधी सर्व पैसे येत होते, परंतु त्यानंतर KYC केली आणि त्यानंतर पैसे बंद झाले. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे व ते का बंद झाले हे विचारण्यासाठी आपल्याला इथे हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक इथे वर दिसत असेल तर त्यावर तुम्हाला इथे पाहू शकता 181 यावर आपल्याला कॉल करायचा आहे. ते एकदा दोनदा कॉल केल्यावर तुमचा कॉल उचलणार नाही, तुम्हाला 7-8 वेळेस कॉल करायचा आहे. उचलल्याच्या नंतर तुम्हाला त्यांची त्याबद्दल सर्व माहिती विचारायची आहे तुमची, आणि ते का मिळत नाही आहे ते पण विचारायचे आहे. परंतु त्याआधी आपण त्यासाठी पात्र आहेत का अपात्र आहे हे चेक करण्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे. मी खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता पात्रता काय आहे. तर नंबर 1ला आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक गरजेचे आहे. त्यानंतर नंबर 2ला आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटी, परित्यागी आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते. त्यानंतर किमान वयाचे 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. तर असे हे काही पात्रता आहे. त्यानंतर अपात्रतामध्ये नंबर 1ला आहे ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे तर ते अपात्र असणार आहे. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदर करदार असेल त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदर नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपविभाग, मंडळ, भारतीय सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्त वेतन, नियुक्ती वेतन घेत आहेत, तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असणे बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवा कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर तुम्ही ते पाहू शकता. नंबर 4ला आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल त्या पण अपात्र असणार आहे. नंबर 5ला आहे, ज्याच्या कुटुंबातील सदर विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे ते पण अपात्र असणार आहे. त्यानंतर नंबर 6ला आहे, ज्याच्या कुटुंबातील सदर भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य आहे ते पण अपात्र असणार आहे. त्यानंतर ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे ते पण वगळणार आहे. तर अशा प्रकारे हे अपात्र आहे व पात्रता आहे. तर तुम्ही ते पाहू शकता. तर तुम्हाला हे सर्व काही तुम्ही असून तुम्हाला तरी पैसे येत नसेल, तुम्ही हे सर्व याच्यामध्ये पात्र असून तुम्हाला पैसे येत नसेल तर तुम्हाला हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक 181वर कॉल करणं आहे. तर तुम्ही ते कॉल करा आणि तिथे तुमची तक्रार नोंदवा, म्हणजे तुम्हाला तिथे कळेल की तुम्हाला पैसे का येत नाही आहे. तुम्ही कधी KYC करेल नसेल तर तुम्हाला पैसे येणं का बंद झाले, तर ती KYCचा प्रॉब्लेम आहे. किंवा तुमचं आधार कार्ड बँक पासबुकला लिंक आहे की नाही हे पण तुम्ही चेक करून घ्या एकदा, कारण की डिसेंबर महिन्यामध्ये आधार सीडिंग ही चेंज होत असते, तर त्यासाठी तुम्ही चेक करून घ्या ध्यान करून. आणि यामध्ये खूप सारं माहिती दिली आहे, तर तुम्ही या पोर्टलवर येऊन माहिती पाहू शकता. तर राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांचे निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात महाराष्ट्र राज्याचे 18 जून 2024 रोजी ही योजना चालू झालेली आहे, मान्यता दिली आहे. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्षाच्या गटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये असा आर्थिक लाभ डेबिटद्वारे, म्हणजे आधार कार्डला जे बँक पासबुक लिंक आहे त्याद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतो. ते अधिक जाणून घ्या. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे खूप सारे माहिती दिली आहे. तर ही माहिती पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे का आले नाही तर इथे तुम्हाला इथे पण कळून जाईल. आणि तुमच्या आधार सीडिंग चेक करायचे असेल तर तुम्हाला ती पण आधार सीडिंग कशी चेक करायची ते आपण पुढे सांगणारच आहोत. परंतु पहिले तुमचं कधी हे सर्व माहिती बरोबर असून तुम्ही ते योजनेसाठी पात्र असून तुमचे पैसे येत नसेल तर तुम्हाला हे हेल्पलाईन टोल फ्री क्रमांकावर 181वर कॉल करून तुमची तक्रार नोंदणं आहे किंवा तुमची संपूर्ण माहिती सांगून तुम्हाला तिथे तुमचे पैसे का बंद झाले किंवा तुमचे पैसे का आले नाही तर हे विचारून घेणे आहे. आणि आधारला बँक पासबुक लिंक नसल्यामुळे किंवा तुमची लाडकी बहीण योजनेची eKYC केली नसल्यामुळे तुमचे पैसे गुंतू शकता. तर हे सर्वात मोठे कारण आहे. तर सर्वात पहिले तुम्ही ते चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही या टोल फ्री क्रमांकावर विचारू शकता की तुमचे पैसे का आले नाही. तर अशा प्रकारे तिथे तुम्हाला तुमचे इथं सर्व माहिती पाहू शकता. आणि ते मुख्य पृष्ठवर तर तो सर्वात काही दाखवले आहे. इथे पात्रता अपात्रता तर इथे सर्व काही माहिती दिली आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे ही लाडकी बहीण योजनेची पोर्टल आहे. तर यावर तुम्ही येऊन नवीन नवीन अपडेट काय येत आहे हे पण चेक करू शकता. तर यासाठी तुम्ही या वेबसाईटवर येऊन चेक करत राहायचं, म्हणजे तुम्हाला कळेल की इथे काही नवीन ॲड झालं तर तुम्ही ते चेक करू शकता. तर सर्वात पहिले तुम्हाला हेल्पलाईन टोल फ्री क्रमांकावर कॉल करून तुमचे पैसे का आले नाही हे विचारणं आहे. तुमची KYC असो किंवा नसो, कारण की नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबरचे जे पैसे आलेले आहे तर त्याची KYC compulsory नव्हती. त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये KYC compulsory करण्यात आली होती. तर आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता पडलेला नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला ते विचारपूस करणं आहे. तर त्यासाठी तुम्ही टोल फ्री नंबरवर 181वर कॉल करून विचारून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे संपूर्ण माहिती मिळून जाईल की का पैसे येत नाही आहे, काय कारण आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे विचारू शकता. आणि आधार सीडिंग चेक करण्यासाठी तुम्हाला इथे नवीन टॅब ओपन करून घ्या. तुम्ही इथे यायचं आहे आणि इथे UIDAI हे सर्च करायचं आहे. या सर्च केल्यानंतर इथे यावर क्लिक करायचं आहे पहिल्याच वेबसाईटवर. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे खूप सारे टॅम्पलेट येईल. त्यानंतर तुम्हाला इथे माय आधार या टॅम्पलेटवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP जाईल. OTP त्या OTP टाकायचा आहे तुम्हाला.
OTP टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण माहिती दिसेल तुमच्या आधार कार्डविषयी. तुमचे इथे वर आधार तुमचा फोटो येईल. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे बँक सीडिंग स्टेटस, तर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे थोडं एरर चालू आहे, तर तुम्हाला इथे येऊन चेक करायचं आहे की तुमच्या आधारला बँक पासबुक कोणतं लिंक आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमच्या आधारला बँक पासबुक लिंक आहे की नाही आहे किंवा ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे, ही सर्व काही माहिती मिळून जाईल. तर इथे बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करून तुम्ही तुमचं सर्व माहिती चेक करू शकता की तुमच्या आधारला बँक पासबुक लिंक आहे की नाही म्हणून. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. तर आणि ते टोल फ्री क्रमांकावर आपलं जी पण माहिती पाहिजे आपल्याला विचारू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि लाडकी बहीण योजनेचे विषयी कोणतेही अपडेट आले, नवीन अपडेट आले तर आपल्या यूट्यूब चॅनलवर कळवण्यात येईल. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. चला तुम्ही भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.